अखंड मराठा समाज पुणे जिल्ह्याच्या वतीनं येणाऱ्या 11 ऑगस्ट रोजी रविवार आहे, त्या दिवशी पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासनं समाजामध्ये जी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही राजकीय हेतूने जे समाजकंटक करू इच्छितात त्याला कुठेतरी उत्तर देण्यासाठी सर्व समाजांमध्ये शांतता पसरावी या उद्देशानं शांतता रॅली आणि मराठा समाजाला आरक्षणाबाबतीत जनजागृती करण्याकरता मराठ्यांचे क्रांतीसूर्य संघर्षयोद्धा श्री मनोजजी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये 11 तारखेला रॅलीची सुरुवात होणार आहे. ती पुणे जिल्ह्यामध्ये सारसबाग येथील गणपतीच्या दर्शनाने त्या ठिकाणी सुरुवात होईल. त्यानंतर बाजीराव रोडमार्गे आपण JM रोडमार्गे अलका टॉकीज चौकामध्ये त्या रॅलीची सांगता होईल आणि सांगतेच्या ठिकाणी मनोजजी जरांगे पाटील उपस्थित सर्व समाजाला संबोधित करतील.
नियोजन बाकीचं पार्किंगचं किंवा ते लोक गर्दी याचं काय असेल?
गर्दी साधारणपणे पुणे जिल्ह्यातले दोन्ही महानगरपालिका असतील, ग्रामीणचा सर्व तालुके असतील, इथनं बांधव येतील आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं काही जण देखील उपस्थित राहतील. त्यामुळे अंदाजे 20 ते 25 लाखाच्या आसपास समाज या रॅलीमध्ये येईल आणि आत्तापर्यंत ज्या ज्या रॅल्या झाल्या त्या प्रत्येक रॅलीचा उच्चांक कुठेतरी मोडेल अशा प्रकारची अपेक्षा किंवा तशा प्रकारचं नियोजन सर्व कार्यकर्त्यांचं आहे. लोकांच्या व्यवस्थेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, लांबून येणाऱ्या बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था असेल, ती देखील केली जाईल. काम करताना 2000हून अधिक स्वयंसेवक समाजाची दखल घेण्याकरता किंवा अन्य समाजाला कोणाला त्रास होऊ नये, नागरिकांना त्रास होऊ नये त्याकरता मदतीसाठी राहतील. पार्किंग बाबतीमध्ये नदीपात्रामध्ये असेल, जवळपासच्या ज्या ज्या शाळा आणि कॉलेजेस आहेत त्यांचे ग्राउंड असतील, किंबहुना रोडला ज्या आपल्या समविषमच्या पार्किंग आहेत त्या आम्ही डिपार्टमेंटची ट्रॅफिकची आमची अजून एक मिटिंग होणार आहे, त्या पार्श्वभूमीने त्या पुढचं नियोजन आम्ही पोस्ट बनवून व्हायरल करू.
रॅलीच्या मार्गावरील दुकानं बंद वगैरेचं काय आव्हान?
नाही, बंदबाबत कोणालाच तसं आव्हान नाही, कारण की हा काही निषेध मोर्चा नाही आहे, ही शांतता रॅली आहे. त्यामुळं ज्यांना व्यावसायिकांना दुकानं चालू ठेवायची ते चालू ठेवू शकते, व्यवस्था होऊ शकेल. फक्त त्या व्यावसायिकांना त्रास होणार नाही त्या बाबतीत संपूर्ण दखल मराठा बांधव घेतील.
राजकीय नेत्यांना.
राजकीय नेते मंडळींना तुम्ही आवाहन केलेलं आहे की आमच्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी व्हा. आता तुमची अट काय आहे?
खरं तर लोकप्रतिनिधींना, मग खासदारांपासून आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यांपर्यंत आजी माजी सर्वांना, पक्षाचे पदाधिकारी ज्यांच्याकडे पक्षाची पदं आहेत, मग भाजपपासनं काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी सर्व गटांना आमचं प्रत्येक लोकप्रतिनिधींना या निमित्तानं नम्र आव्हान आहे की आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली लढलात, तुम्ही मतांचं राजकारण आजपर्यंत केलं, प्रत्येक नेत्याला मराठा समाजाच्या मतांशिवाय निवडून येता आलं नाही हे एक वास्तव सत्य आहे. तो राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला असू द्यात, मराठा समाजाने तुम्हाला मतदान केले. आताही काही मंडळी म्हणत असली की महाविकास आघाडीला फायदा झाला, तरी देखील जी भाजपची लोकं निवडून आलीत किंवा सत्ताधारी लोकं निवडून आलीत त्यांनाही मराठा समाजाने पाठिंबा दिला आहे. उदाहरण द्यायचं झालं तर संभाजीनगरचे आपण भुमरेंचं सीट घ्या, अनेक सीटा आपल्याला सांगता येतील. त्यामुळे असं नाही की आम्ही कोणा एका पक्षाच्या विरोधात आहोत.
परंतु जे जे लोकप्रतिनिधी मराठा आंदोलनामध्ये सहभागी होताना मनोजी जरांगे पाटलांची जी मागणी आहे, गेल्या अनेक दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे ते OBC मधनंच आम्हाला आरक्षण मिळावं, 50%च्या आतनं मिळावं, टिकणारं जे आरक्षण आहे ज्यावरती आम्हाला विश्वास आहे, कारण या अगोदर अनेक आरक्षणं आपण बघितली 16% 13% जे टिकलं नाही, म्हणून खऱ्या अर्थानं आम्हाला ज्यावर विश्वास आहे की आणि आम्हाला माहिती आहे की मराठा आणि कुणबी त्यांनी त्यामध्ये यावं. येताना स्वतः एकटं येण्यापेक्षा तुमच्या सर्व ताकदीने तुमच्या कार्यकर्त्यांची फौज घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आमचं त्यांना नम्र आवाहन आहे.
समारोप सभा होणार अलका तेवढं सांग.
हो,
अलका टॉकीज
बोला.
रॅलीची जी सांगता आहे ही सर्व पुणे जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं मराठा बांधव येणार आहेत त्यांना संबोधित करण्यासाठी अलका टॉकीजची त्या ठिकाणी सांगता सभा होणार आहे आणि संपूर्णपणे समाजाला पुढची दिशा कशा पद्धतीची असेल याचं मार्गदर्शन स्वतः मनोजदादा जरांगे त्या ठिकाणी करणार आहे.
तुम्ही आता म्हणालात की मराठा नेत्यांना आमंत्रण देण्याची जबाबदारी समन्वयकावर असणार आहे, म्हणजे तुम्ही आमंत्रण देणार आहात नेत्यांना?
हो, आमंत्रण देऊन.
आमंत्रण आहे की आवाहन आहे?
मग वैयक्तिक आमंत्रण देणार आहात?
स्थानिक हे आम्ही आज
स्थानिक लेवलला आम्ही त्या ठिकाणी प्रत्येकाला एक प्रतिनिधी म्हणून, एक लोकशाहीतील प्रतिनिधी, कारण तो कुठल्याही पक्षाचा जरी असला तरी तो सर्व समाजाचा आहे, ह्या देशाचा आहे आणि तो नागरिक आहे आपला, आणि आमचं त्याच्याकडे मागणी करणं हे देखील आमचं राईट आहे. आणि म्हणून एक त्यांना एक आदरणीय लोकप्रतिनिधी या नात्यानं आम्ही त्यांना ते निमंत्रण देणार आहोत.
ओबीसी नेत्यांना सुद्धा निमंत्रण आहे.
जे जे लोक या ठिकाणी भारताचं संविधान मानतात, कायदा मानतात, लोकांचं बहुजन समाजाची एकरूपतेने वागतात, अशा लोकांना आम्ही नक्कीच निमंत्रण देणार आहोत.
ओबीसी नेते आमच्यात आले, सहभागी झाले तरी आम्हाला हरकत नाही आहे.
स्वागतच आहे आमचं.
चांदणी चौकातील आमच्या नियोजन बैठकीसाठी आम्हाला नियोजन ओबीसी नेत्यांनी सुद्धा मदत केलेली आहे.
अजून
ओबीसी आणि मराठा हा वाद नाही आहे, कुणबी आमचं पहिल्यापासून आहे आणि त्यातनं आम्ही आरक्षण मागतोय, ते त्यांनाही कळतंय. तसा आमचा काही वाद नाही. हा वाद काही नेत्यांनी केलेला आहे. सर्वसामान्य जनतेत ओबीसी वेगळा नाही, मराठा वेगळा नाही आहे आणि कुणबी वेगळा नाही. सर्व आम्ही एकमेकांच्या जवळ आहोत.
नेते कोण?
एक महत्त्वाची गोष्ट अजून एक आपल्याला सांगायची आहे की या
ओबीसी नेते की मराठा नेते?
मुद्दा असा आहे,
रॅलीमध्ये अनेक समाज बांधव, अनेक विविध धर्मांची लोकं, दलित समाजाची लोकं असतील, मुस्लिम धर्माची लोकं देखील पाटलांना पाठिंबा देण्यासाठी जसे अन्य जिल्ह्यांमध्ये आले तसे याही रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. ती मंडळी आमच्या संपर्कात आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थाने एक वेगळ्या प्रकारचं प्रदर्शन पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की ज्यामध्ये सर्व जाती धर्माची लोकं मराठा समाजासाठी रस्त्यावरती उतरून एकत्र येतील.
मुद्दा असा आहे, आता त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे, बेमुदत उपोषण. त्याचं अजून सरकार साधी दखलही घेत नाही. मग तरी तुम्ही तारीख ठरवताय, मग हे गणित कळत नाही.
पाटील 20 तारखेला उपोषणाला बसलेत. 7 तारखेपासनं राज्यातला दौरा पश्चिम महाराष्ट्रातला डिक्लेअर केला आहे. 20 तारीख ते 7 तारीख साधारणपणे 17-18 दिवस होतात. 17-18 दिवस मला वाटत नाही कोणता माणूस बिगर अन्न पाण्याचं उपोषण करून जिवंत राहील.
आणि सरकारने तोपर्यंत दखल नाही घेतली तर मराठे ठरवतील काय करायचं ते. आणि त्या अगोदर जर सरकारने, उलट आमची आग्रह आहे सरकारला की तुम्ही निर्णय घ्या, आरक्षण द्या, आम्हाला शांतता रॅलीच्या ऐवजी पुण्यातनं विजय रॅली करायची संधी द्यावी. सरकारने आता तरी कुठेतरी शेवटच्या 2-3 महिने राहिले असताना जागं व्हावं आणि 17 दिवस काय पाटलांचं उपोषण चाललं तर पाटलांच्या जीवाला धोका निर्माण होईल, ते आम्ही मराठा बांधव चालून देणार नाही. सरकारने त्यापूर्वीच
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे फसवणूक करतायत मराठी समाजाची.
नक्कीच आत्तापर्यंत जर एक विषय पाहिला, गेल्या महिन्यामध्ये एक महिन्याच्या ज्या पद्धतीनं त्यांनी मुदत मागितली होती, त्याच्यानंतर परत मनोजदादा जरांगे यांना परत उपोषणाला बसावं लागतंय, तर ही गोष्ट कुठं आमच्या देखील मनाला खटकते.
तुम्ही सांगा ना प्रश्न काय विचारायचे, तुम्ही सांगा ना प्रश्न काय विचारायचे त्यांना, तुम्ही सांगा ना काय प्रश्न विचारायचे.
म्हणून माननीय जरांगे दादांचा जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत त्यांच्या आदेशानुसार आम्ही पुढची पावलं घेणार आहोत.
एक गोष्ट तर यामध्ये नक्की आहे की ज्यावेळेस वाशीचं आंदोलन झालं, वाशीला स्वतः मुख्यमंत्र्यांनी येऊन मराठा समाजाला त्या ठिकाणी सखे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची प्रत दिली, परंतु प्रत दिल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस विशेष अधिवेशन बोलावलं त्या अधिवेशनामध्ये तुम्ही सखे सोयऱ्यांबाबतीत चकार शब्द देखील कोणी काढला नाही.
प्रत्यय दिली ती.
मग जर तुम्हाला आम्हाला 10% आरक्षण द्यायचं होतं तर वाशीचं तुम्हाला आयतं व्यासपीठ होतं, तुम्ही त्या स्टेजवरती सांगायला हवं होतं ना आम्ही तुम्हाला 10% आरक्षण देऊ. तुम्ही त्या स्टेजवरती जर आम्हाला सखे सोयरे बाबतीत सांगितलंय आणि आता सरकार कुठेतरी यामध्ये शब्द देऊन अडकलंय, त्यांना तो पूर्ण करावा लागेल. तुम्ही जर अनेक समाज बांधवांशी, वकिलांशी, अभ्यासकांचा अभ्यास करून 2-3 रात्री कष्ट घेऊन जर वाशीला येऊन आम्हाला जर त्या ठिकाणी अध्यादेश दिलाय तर निश्चितपणे तीच मागणी आमची ठाम आहे, सरकारने ती पूर्ण करावी.
पवार साहेबांनी आता भेट घेतली आहे, पवार साहेबांनी भेट घेतली आहे एकनाथ शिंदे यांची.
मी थोडीशी विनंती करतो, एक मिनिट साहेब साहेब
तुम्हाला असं वाटतं का की पवार साहेब आता काहीतरी मार्ग काढतील मराठा आरक्षणावर?
एक मिनिट, मी विनंती करतो. आपली पत्रकार परिषद रॅली संदर्भातल्या नियोजन संदर्भात आहे, तर थोडे प्रश्न आपण न विचारता दादा याची सगळे प्रश्नाची उत्तरं ऑलरेडी देत आहेत, तर आपण रॅलीच्या नियोजनासंदर्भात जे प्रश्न असेल तेवढे विचारले तर बरं होईल.
देतात.
प्रश्न विचारायचे नाही का मी?
नाही नाही, तसं
नाही, आम्ही तसं म्हणत नाहीये.
अजिंक्य भाऊ, अजिंक्य भाऊ
अजिंक्य भाऊ, 2 मिनिटं.
तुम्ही पत्रकार परिषद घेताय म्हणजे प्रश्न विचारणं आमचं काम आहे
या
हो, पण आपण
ना,
ठिकाणी
रॅलीच्या नियोजनासंदर्भात घेतले साहेब,
उत्तर द्यायचं तुमचं काम आहे.
आपल्याला सर एवढं सांगतो,
त्यामुळे
नाही, अजिंक्य असं नसतं.
तुम्ही असं बंधन घालू शकत नाही
नाही
एक
अजिंक्य
विचारायचं नाही ते विचारायचं.
रिक्वेस्ट विनंती केली,
सर सर सर
ठीक आहे, ठीक आहे.
विचारू नका म्हणलं नाही, विनंती केली.
सर आपल्याला मी दिलगिरी व्यक्त करतो या ठिकाणी. वस्तुस्थिती अशी आहे की राजकीय पुढारी हे प्रत्येकाचा पक्ष टिकवण्यासाठी ज्या ज्या पद्धतीने एकमेकांच्या भेटी घेऊन लोकांच्या मध्ये जो संभ्रम तयार करतात, हा संभ्रम आमच्या सुखासाठी नाही आहे. हा त्यांच्या सत्तेचं जे काय त्यांचं प्रत्येकाचं जे खुर्ची पकडण्यासाठी जी कामं चालू आहेत त्या संदर्भातल्या त्या विषय असतील. आमचा एकच विषय की माननीय जरांगे पाटलांना ज्या पद्धतीने सर्व राजकीय पुढारी आणि विशेषतः सरकारमधल्या लोकांनी जे आम्हाला शब्द दिलेले आहेत, दादांना देखील जो शब्द दिलेला होता, सगळे सोयऱ्यांचा विषय असो किंवा आत्ताचा विषय असेल, एक महिन्याच्या मुदतीचा विषय असेल, ह्यामध्ये जोपर्यंत आम्हाला ठामपणे ठोसपणे निर्णय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कार्यकर्ते हे दादांचे एक सेवक म्हणून आम्ही काम करतोय. त्यांचा आदेश आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामुळे तर आम्ही जास्ती स्टेटमेंट करणं हे चुकीचं आहे. म्हणून माननीय जरांगे दादा जे आम्हाला आदेश दिसते आणि जे दादा शेवटचा शब्द वापरतील, जे वाक्य वापरतील ते आमच्यासाठी शिरसंज्ञा असतील ते.
मान्य आहे, ते उगाच शक्ती प्रदर्शन करून आणखीन जाती तेढ वाढवायची.
हे आपण कधीतरी याचा सातत्याने विचार करणार आहात की नाही समाज बांधव म्हणून?
शांतता रॅलीचं उद्दिष्टच ते की दोन समाजाची तेढ निर्माण होती, ती कुठल्या समाजाकडनं होत नाही, आमच्याकडनं पण होत नाही, त्यांच्याकडनं पण होत नाही.
आम्ही या शांत
जे नेते आहेत ते चुकीचं विधान करतात, त्यांच्यामुळे ही तेढ निर्माण होती. सर्वसामान्य माणसाला तेढ निर्माण करायची नाहीये.
नेते ऑब्व्हियसली त्यांच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन्ही बाजूने करणार, मी म्हणत
हा, हो.
दोन्ही करत.
नाही का दोन्ही बाजूने ते करणार, त्यांचं कामच ते, त्यांना त्यांचं इलेक्शन काढायचे त्यासाठी हे सगळं करणार. पण त्या निमित्ताने तुमचा कुठेतरी वापर होतोय सगळ्या गोष्टींसाठी दुर्दैवाने, किती नाही म्हणून नकळत, कारण सगळे ते जेसीबीने फुलाचं उधळण करणे हे एक एका अर्थाने ठेकेदारीचं प्रतिनिधित्व करणारी गोष्ट आहे, ते आपण टाळणार का प्रणाली?
नाही, पुण्यामध्ये JCBनी फुलांची उधळण होणार नाही. वेगळ्या प्रकारे स्वागत करण्याचं आमचं नियोजन आहे. हार घालणार आहोत. अजूनही काही वेगळ्या प्रकारचं नियोजन आहे, ते पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला कळेल.
शेवटचा प्रश्न आहे की मराठा आरक्षणासाठी सर्वच नेते आता झटून कामाला लागले आहेत. शरद पवार साहेबांनी भेट घेतली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची. काय अपेक्षा आहेत, पवार साहेब काही मार्ग काढतील यावर?
सर्वच पक्षाच्या नेत्यांकडनं किंवा जे जे अनुभवी नेते आहेत प्रत्येकाकडनं आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही निर्णायक टप्प्यावरती यावं आणि मराठा समाजाला जे आत्तापर्यंत सरकारने गेल्या 10 महिन्यात जी विविध आश्वासनं दिली, मग सखे सोयऱ्यांचा अध्यादेशपासनं गुन्हे मागे घेण्यापर्यंत अनेक ज्या आमच्या 9 मागण्या आहेत त्या मागण्यांमधल्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि ते पूर्ण करण्याकरता कोणीही प्रयत्न करू देत, आम्हाला ते जो व्यक्ती मिळवून देईल त्याचं निश्चितपणे मराठा समाज स्वागत करेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.